आणि आज गणपती बाप्पा मोर्या पुढच्या वर्षी लवकर या अशा पद्धतीनं सगळ्यांच्या मनामध्ये तोंडामध्ये ते वाक्य येण्याचा दिवस उजाडलेला आहे सर्वांनी खूप उत्साहाने या गणेशोत्सवामध्ये भाग घेतला त्याच्यामध्ये कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याचा प्रयत्न पोलीस दलांनी व्यवस्थितपणे त्या ठिकाणी केला अनेक गणेश मंडळांनी त्यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सर्व सहकाऱ्यांनी देखील त्यामध्ये आत्तापर्यंतही अतिशय व्यवस्थित सहकार्य केलेलं आहे आज विसर्जनाची मिरवणूक महाराष्ट्रात नव्हे तर अनेक ठिकाणी सगळीकडेच निघणार आहे आणि ते विसर्जनाची मिरवणूक निघत असताना पुणेकरांनी किंवा वेगवेगळ्या मंडळांनी अशी अपेक्षा केलेली आहे आपले मानाचे जे पाच गणपती असतात त्याची सुरुवात ही वेळेमध्ये व्हावी नऊ साडेनऊपर्यंत आणि चोवीस तासाच्या आत सगळ्या मिरवणुका पार पाडल्या जाव्यात त्याच्यात व्यवस्थितपणे विसर्जन व्हावं त्यावेळेस अनेकदा अनेक, अनेक सन्माननीय लोकप्रतिनिधींनी सिपींनी पोलीस यंत्रणेनी त्यांच्याबरोबर चर्चा केली मंडळांच्या बरोबर त्यांना विनंती केली की बाबा यामध्ये काही काही खूप मोठ्या प्रमाणावर तिथं विलंब लागतो आणि बाकीच्या मंडळ मग कंटाळून जातात किंवा ते म्हणतात किंवा आम्हाला पुढं जायचं पण आम्हाला तुम्ही पुढं का जाऊन देत नाही अशा थोडीशी चर्चा ही ह्या वेळेस निर्माण झाली परंतु सगळ्यांनी मग एकवाक्यता केली आणि आपण जरा लवकर मिरवणूक सुरू करू मानाचे गणपती लवकर त्या ठिकाणी सुरुवात करतील आणि साधारण ते गणपती गेल्यानंतर बाकीचे गणपती त्याच्यामध्ये सहभागी होतील वेगवेगळ्या प्रकारच्या मिरवणुका असतात त्याच्यामध्ये वेगवेगळी मंडळ जी आहेत काही जण रोषणाई करतात ते अंधार पडल्यानंतर ती व्यवस्थितपणे दिसते म्हणजे लाईट्स वगैरे त्यांचे असतात तर जे देखावे अंधार पडायच्या आत विसर्जन झाले पाहिजेत ज्याच्यात रोषणाई नसते देखावे असतात अशा पद्धतीनं हे सगळे संध्याकाळपर्यंत पूर्णत्वाला जावे आणि मग नंतर जे वेगवेगळ्या वे पद्धतीचं लाईटिंग असतं त्याच्या मिरवणुका त्याच्यातनं सहभागी व्हाव्यात असं साधारण नियोजन करण्याचा सा प्रयत्न आमच्या पोलिस यंत्रणेनी केलेला आहे त्याला आतापर्यंत सगळ्यांनी प्रतिसाद दिलेला आहे आज एकंदरीत वातावरण पण सगळ्या राज्यामध्ये चांगलं राहिलेलं आहे पावसाने काही भागामध्ये कहर केला काही भागामध्ये जास्त पाऊस पडला तिथं आमच्या शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालं काही काही ठिकाणी पाणी जास्त मोठ्या प्रमाणावर आल्यामुळं काही भागात घर पण बाधित झाली बरीच कुटुंब बाधित झाली परंतु त्यांना त्याच्यातून मदत करण्याची भूमिका ही आमच्या सरकारने घेतलेली होती तशा प्रकारच्या सूचना पण दिलेल्या होत्या तशा प्रकारची कारवाई पण झालेली आहे पण माझ्या माहितीप्रमाणे मराठवाड्यामध्ये नांदेड असेल किंवा असा काही भाग असेल त्या भागामध्ये मात्र मोठ्या प्रमाणावर असं ढकपुटी पाणी आलं पाऊस पडला आणि त्याच्यातनं पूर आले त्याच्यात मोठं नुकसान झालं त्याचे जा सगळे पंचना करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत माझा तमाम जनतेला नागरिकांना मनापासून धन्यवाद द्यायचे आभार मानायचे की त्यांनी आजपर्यंत नऊ दिवस अतिशय उत्साहात खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मंगलमय वातावरणामध्ये गणेशोत्सव साजरा केलेला आहे अनेकांनी आपापल्या घरी पण देखील गणेशोत्सव साजरा केलेला आहे आणि आज त्याचा स समारोप देखील विसर्जन देखील अतिशय व्यवस्थितपणे पर्यावरणाचा पूर्णपणे विचार करून आपण आव्हान केलेलं आहे की साधारण सहा फुटाच्या आतले उंचीचे जे गणपती आहेत ते आपण कृत्रिम जे काही तलाव केलेले आहेत किंवा व्यवस्था केलेली आहे त्याच्यात त्यांनी विसर्जन करावं मोठे गणपती हे मुंबईसारख्या ठिकाणी ते नेहमीच समुद्रात मग आपल्या गिरगाव चौपाटी असेल किंवा दादर चौपाटी असेल अशा वेगवेगळ्या चौ चौपाटी असेल त्या भागामध्ये लोक विसर्जन करत असतात आणि त्याच्यात बारकाईनं लक्ष ठेवून आम्ही सगळेजण आहोत पोलिसांनी कमी केलेली नाही रे बाबा ती कोर्टानी तशा पद्धतीनं आदेश दिलेले आहेत आपण न्याय व्यवस्था सांगते तशा पद्धतीनं त्या आदेशाचं पालन करतो हे आपलं संविधानाने घटनेने कायद्याने आपल्याला सगळ्यांना शिकवलेलं आहे आणि त्याच्यामुळे ते आदेश ज्यावेळेस येतात त्यावेळेस पोलिस यंत्रणेला त्या आदेशाचं पालन करावं लागतं आणि ते पालन करण्याच्या करता वेगवेगळ्या मंडळांना प्रवृत्त करावं हो लागतं समजावून सांगावं हो लागतं ते काम आमच्या पोलीस यंत्रणेने केलेलं नाही त्यामध्ये आपण काही काही चौक का आहेत ना महत्वाचे तिथं ज्या वेळेस अशी पथक लेझिम पदक असेल ढोल पथक असेल वेगवेगळी पथक हे थांबतात आणि ते त्यांचा ते एक खेळ तिथं करतात म्हणजे तेवढा कार्यक्रम होईपर्यंत ते पुढे सरकत नाही आपण त्यांना विनंती केलेली आहे की असं करू नका तुम्ही तुमचं चालत चालतच तुमचा लेझिम असेल ढोल असेल या पद्धतीनं चाल। ते चालू म्हणजे चालत चालतच ह्या सगळ्या गोष्टी करा असं आपण आव्हान केलेलं आहे त्या आव्हानाला त्यांनी प्रतिसाद दिला मिटिंग बऱ्याच झाल्या वेगवेगळ्या स्तरावर झाल्या आणि त्याच्यात एक झालं सर्वच वेगवेगळ्या मंडळांची आणि वेगवेगळे राजकीय पक्ष आहेत त्यांचे कार्यकर्ते आहेत त्यांचे नेते आहेत या सगळ्यांचं एकमेत ह्या बाबतीमध्ये झाल्यामुळं त्याला काही फाटे फुटायचं कारण नाही कधी कधी एक सांगितलं आणि दुसऱ्यांनी दुसरं सांगितलं तर मग मतभेद पुढे येतात आणि मग त्याच्यातून नवीन प्रश्न आमच्या पोलीस यंत्रणेच्या समोर निर्माण जगातल्या अनेक ठिकाणी आपल्या सगळ्या जनतेनी केलं दहा दिवस बघता बघता कसे निघून गेले ते कुणाच्या लक्षात देखील आलं नाही इतके सगळे तल्लीन होऊन या गणेशोत्सवामध्ये सहभागी झालेले होते आता आजचा दिवस आहे हा वेळेमध्ये गणेश विसर्जन मिरवणूक व्हावी याकरता सर्वांनी मदत करावी सहकार्य करावं आज मला तिथं बोलवण्यात आलेलं होतं की अभिषेकाच्या निमित्तानं मी सकाळीच आलो अभिषेक केला सगळीकडं सुख शांती नांदावी अशाच प्रकारे गणरायाला प्रार्थना केली सगळ्यांच्या मनामध्ये जे काही त्यांच्या इच्छा आकांक्षा असतात त्या पूर्णत्वाला जाव्यात आपला महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र तिथं त्याच्यात सुजलाम सुफलाम व्हावा यावेळेस थोडा पावसामुळं काही ठिकाणी जास्त पाऊस पडला आहे तिथं आपला बळीराजा अडचणीत आहे शेतकरी अडचणीत आहे परंतु एकंदरीतच त्याच्यातनं त्याला बाहेर पडण्याच्याकरता पूर्णपणे शासन प्रयत्नशील आहे पण अतिशय आनंदात हे दहा दिवस नऊ दिवस गेलेले आहेत आजचा दहावा दिवस पण सगळ्यांनी शांततेने कुठंही गालबोट न लागून देता ही मिरवणूक पार पाडावी त्याच्यात सर्व जनतेनी सहकार्य करावं कायदा सुव्यवस्था चांगली चा करता पोलीस त्यांची जबाबदारी पार पाडताय परंतु जबाबदार नागरिकांनी जनतेने पण आपलं आपलं काम योग्य पद्धतीनं पार पाडलं तर ह्या गणेशोत्सवाचा आज विसर्जनाचं पण अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी घडतील बाप्पाला हेच मागितलं की सगळीकडं सगळ्यांच्या तुमच्या मनात जे आहे ते मनासारखं हो इतरांच्या मनात जे आहे तेच मनासारखं त्यांचं हो त्याच्यामध्ये हे हे काय हे तुम्ही ना प्रत्येक वेळेस काहीतरी काढता आजच नाही ज्या ज्या वेळेस अशा प्रकारच्या महत्त्वाचे उत्सव असतात सण असतात आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावर तुमच्या माझ्या महाराष्ट्रातले नागरिक किंवा जनता त्याच्यामध्ये सहभागी होते त्यावेळेस पोलीस यंत्रणेला त्यांचं त्यांचं काम करावं लागतं ते त्यांचं काम व्यवस्थितपणे पार पाडतील आमचा पोलीस यंत्रणेवर विश्वास आहे आपण सगळ्यांनी सहकार्य करावं अशी विनंती